नुसतं भजन गावाना असं नाही, गळ्यामा माळ बी टाकले आणि गळ्यात माळ पण टाकून घ्यायची. एकादशीना उपास करू आपण, हिंदू धर्मामा जन्माले येल शेतस. मटण मासा खाणं आपलं कामच नाही शे बरं का बहिणीसो. यासले काही नाही, यासले नंतर सांगसू. मागला वरीस पाहिजे निर्णय लिहिले म्हणे. मी म्हणे माया बहिणीसलेच पहिले बोलसू, कारण तुम्ही समजदार आहेत, तुम्ही समजी जाशात. या येडा आहेत असं नाही म्हण राहिनो मी, पण तुमले सांगेल ना लवकर फरक पडस बा असं. कारण काय माहिती का, आता जर मी मायनं चरित्र सांगायला सुरुवात केली ना, आई माझी मायेचा सागर म्हणाला आमना महाराज एक बी कमी करणार नाही. मना सकट बटान बटा तुटी पडसूत, आई माझी मायेचा सागर. तुमले मायना सागर, दयेना सागर का बरं म्हणतस माहित शे का? तुमना पोरगा जर आजारी पडना ना, दिनभर वावरमा बी थकेल राहना किंवा घरना बी कामधंदा करीश नाही ना, रातले जर पोरगान तब्येत खराब राहिनी, रातभर जागतीस तुम्ही आणि पोऱ्याना अंगमा ताप शे का, रातले चारदा उठीन चेक करतीस, बरोबर आहे ना? म्हणजे तुमना पोरगाना अंगमाना ताप बी तुमले सैन होत नाही. तुमनं पोरग जर का पायमा काटा मोडेल अशीन तर रातमा चारदा चेक करती, माय मन पोऱ्याना पाय तिने सुजी घ्यावीन. म्हणजे तुमना पोरगाना पायमाना काटा सैन होत नाही, तुमना पिलूना, तुमना बच्चाना अंगमाना ताप तुमले सैन होत नाही, दुसराना बच्चं कापीन खाय जातेस बहिणीसोन. तुमले दयेना सागर नि मायना सागर कोण म्हणस? म्हणणारले दक नाही मा लेकरू. पट राय ना का तुमले? हा, तुमचं लेकरू लेकरू आहे, ते नाही का कोणाचं लेकरू, ते नाही का कोणाचं पिलू? त्या बकरीच्या समोर त्या बकराला तुम्ही घेऊन येतात, कापून खातात. तिचं अंतःकरण काय म्हणत असेल? आपल्याला बद्दुआ देत असेल की नाही? अरे ते लयलवर मरेलवर तुम्ही त्याला आखो कापतस ना, ते तुमना पावचीले थोडा बी जर कधी तोल ग्या तुमना बोटले लाग ना, तरी तुमना 4 दिन चित लागत नाही जेवणले, मायव मन बोटले लागे. म्हणजे तुमना बोटले चाकूने थोडासा स्पर्श करा, तुमना अंतःकरण दुखाई गे. ज्याला कापीन खाय जातस त्यांना काय अंतःकरण म्हणस होई? कधी कल्पना करेल या गोष्टीसनी? मटण मासा खाणं आपलं काम नाही शे बरं का बहिणीसो. आज नंतर शपथ लिहिली आणि आपला घरमा मटण मासा शिजणार नाही. रविकिरण महाराजनं कीर्तन ऐकिले ना, आमना घरमा मटण मासा शिजाव नाही. आमनी देवी आपलं देवनं स्थापना वय गे महादेवनी, आता आजपासून आमना चुलावर मटण मासा आम्ही शिजाडणार नाहीत, अशी शपथ लिहिली आणि बहिणीसो. चालेल ना? तुनं बठ पटणं भाऊ, पण ऐकाय पटणं नाही बा आमले. इथलं जीव तोडी सांगू, पण हा सुद्धा म्हणतीत नाही बाया. त्रास दुसऱ्याला तितकाच द्या जितका स्वतःसाठी तुम्ही सहन करू शकतात. कारण आहे ना, 84 लक्ष योनीमध्ये, त्या योनीमध्ये तुम्हाला पण जन्माला यायचंय आणि मला पण यायचंय. आज तुम्ही त्याला उलट कापीस नाही शिजाडीन खाय राहणार ना, एक दिन आपला बी येणार आहे तो. आज तुम्ही दया देखाडी ते नंतर लोके तुमनावर दया देखाडतील त्या जन्मामा जाशात तवय. आते जर कापी खाय राहणार ते आपले बी कापीन लोके तसाच खातील, बरोबर आहे ना? म्हणून आज दया करा, खावाल दुसरं गंज शे. हो, दूध आटात टाको, बासुंदी पापड्या बनायस नाही खाओ, बरोबर आहे का नाही? त्यामा काय ठेल शे?
आणि इथला वायबार धंदा धरलेल शे ना. तुम्हाला सांगतो बहिणी होऊन या कितला का थैल्याला येत ना ते रांधाना नाही आज पाय. तुम्ही जर बंद कर दिना ना या थैल्याला यानं बंद कर देतीन. तुम्हीच रांधा नाही ती एका गलीमा थैल्या फिरवतीन का? तुम्ही रांधाना बंद कर द्या. पण उपाधी अशी दिनेश बाबा हाय बहीण नसतीन दिना माय म्हण तोंड का नाही बट मजानच होई गे. तू नसतीच रा दिनले तोंड मै कवय जा जाऊ काका कवय काय तैले ना बाजार बंद करी काको. हाय बंदच कर दे तुम्ही. तुम्ही आज निर्णय लिहिला ना, ए आज ना नंतर आपला घरमा मटण मासा शिजणार नाही. तुम्ही जर रांधाना बंद कर याला यानं बंद कर देतील. तुम्हाला ऐकत नाही का या? ऐकत नाही का तुम्ही जर ठरावते? ऐकतीन. तुम्हाला ऐकीश नाही बाकी नाशनी सगळी बहीण घर जावानं बंद कर देणं त्या का मटण मासा सोडत नाही का? मग फक्त सांगा तुम्ही त्यासले. आणि तुम्हाला बी पाय पडत दादा हो. तुम्ही बी थोडा असा कुदी या आमनीकडे. तुम्ही घरनी गायनं दूध इकीशनी मटननी मासा लिशनी खातच गंध खात डोकं बी गंधच चालत. नाही ते आमना महाराजाचकडे या, आमना नाना बाबाकडे 15-15 दिन सप्ताह महिन जातच त्या सप्ताह करीश नाही. आमने त्या वहिनी साहेबने त्या वाट देखतीस माय आमना सप्त्या उन्हा माय. महाराजले देखीश नाना बाबाला देखील पहिले न पहिले दूध आटात ठेवा ना, बासुंदी पापड्या बनाई ठेवा ना, नवरा बायको संगे जेवतस. ते वहिनी ते आमना नाना बाबाला सांगतस, ल्याव मा एवढी वाटी पिल्या बासुंदी. नको मी बाहेर गणितात फेडस तू पिऊ का? कितला जिवाडा आहे नाही ते या मटण मासा आला हे दूध इकीन मासाला तर बाईन पुढे टाक देतात. ती बाईनी रांधेशी ताट पुढे ठेव काय ताटणीकडे तिरपा दगत काय रे बाई बेटा डोकशाशील काय दिले तू ते खाणं गंध राय ना का डोकसं बी गंधच चालत. मनीषीन खानपान चांगलं ठेवा. जैसे खावे अन्न वैसे होय मन, जसे प्याल पाणी तसे निघेल वाणी. आजच्या नंतर माडकरी व्हायचं दादा. मटण मासा द्या सोडून, ते आपलं काम नाही या. आमचे तुकडोजी महाराज सांगतात, ए दगडाच्या देवा पुढे बकराचा जीव, या निर्दयी लोकाला कशी नाही किव. कोणी धरिले पाय कोणी चालवली सुरी, खाणार खाणार गोळा झाले शिल्लक उरली नाही खुरी. देवापासून काहीच नाही निघून गेला जीव, या निर्दयी लोकाला कशी नाही किव, या निर्दयी लोकाला कशी नाही किव, अरे या निर्दयी लोकाला कशी नाही किव. म्हणून सांगतो दादा, आजच्या नंतर माडकरी व्हा. माडकरी झाल्याच्या नंतर भगवंताचा आवडता भक्त होतो माणूस, विष्णू भक्त होतो. हो, आणि मग आहे ना, ज्यांनी गयामा माड घालली नाही एकादशीनं व्रत कर ना, इथला आनंद माझा त्याला स्वर्गानेच प्राप्ती आहे. तरी बाकी ना म्हणतास काय नाही हो महाराज, आम्ही दखी राहिलो ना, खाणारा बी त्याच दर्जा वाटे जास आणि बिगर खाणारा बी त्याच दर्जा वाटे जास. भाऊ तू आटे ना दर्जा दखी राहणार तटे ना दर्जा जरा वेगळा शे.
हाव दर्जा नको गणितमा धरू. सगळ्यांच्या पाया पडून सांगतो, जेवढी हिंदू आहेत त्यांनी निर्णय घ्यायचा की आजच्या नंतर आम्ही मांस मच्छी खाणार नाही. तरुण भावांना सांगतो, व्यसन करू नका दादा. मंदिराचं पण हो तुम्ही निर्माण केलेलं आहे ना, मंदिर बांधलेलं आहे ना, आजच्या नंतर आपले फालतू शौक सगळे बंद करायचे. आणि रोज सकाळी माझ्या देवनं दर्शन करा आणि दिनचर्या तरी सुरुवात करा आणि जे बी काम करणं येते. हो, आणि नुसतं मंदिर बांधू नका, ठरवून घ्यायचं. प्रत्येक गावामध्ये गलीना नंबर लावा ना, रोज भगवंताला नैवेद्य दिल्याशिवाय जेवण करायचं नाही, हा नियम असतो बरं. नुसतं मंदिर बांधू नाही. हा, आपण झोपतस ना आपला झोपान पहिले देवले झोपान पडत. आपली आंघोळ झाली का देवाला आंघोळ घालायची, आपण चहा घेतला देवाला चहा दाखवायचा, आपण नाश्ता केला देवाला नाश्ता दाखवायचा. एवढं जर नियमाचं पालन केलं ना, मी व्यासपीठावर शपथ घेऊन सांगतो, काहीच कमी पडू देत नाही तो. पण नुसतं मंदिर बांधू नका, नियमाचं पालन सुद्धा करा. ठरवून घ्यायचं की रोज नैवेद्य देवाला दाखवायचं. भले रोज ना आपल्या नाही जमत ना, काही अडचण आहे उनी तर बाजूवाला तरी सांग देऊ, तू नैवेद्य ठीक जो होईन असं, बरोबर आहे ना? एवढं नियमाचं पालन करा. घडलेली सेवा जगाच्या मालकाच्या चरणी समर्पित करतो. न कळत अजून 2 मिनिटं सांगतो, न कळत मी तुम्हाला इथं दुखवायला आलेला नाहीये, मी तुम्हाला दुखवायला आलेला नाहीये. आणि मला पक्की खात्री मी कोणले दुखाडत बी नाही, कारण मी सुद्धीमा कीर्तन करत. पण तरी.